नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्लॉग आहे स्वित्झर्लंडमधील सुंदर शहर लुझर्नमधून. आपला दिवस सुरू झाला ट्रेन स्टेशनसमोर असलेल्या लेक लुझर्नपासून. स्टेशनच्या समोरच मोठं भव्य असं बोट एंट्रन्स आहे. तेथे पोहोचताच समोर निळशार पाणी, थंडगार हवा आणि पाण्यावर तरंगणारे सिगल पक्षी पाहून मन अगदी प्रसन्न झालं. आम्ही साधारण एक तासाची यॉट सफारी केली. त्या सफारी दरम्यान लेकच्या आजूबाजूची नैसर्गिक सुंदरता आणि अतिशय सुंदर नीटनेटकी स्विस कन्स्ट्रक्शन पाहायला मिळाली. दूरवर ढगांमध्ये लपलेला माउंट रिजी दिसत होता. कधी ढगातून डोकावणारा तर कधी पुन्हा लपणारा. दृश्य खूपच सुंदर होतं. यानंतर आम्ही लुझर्नच्या मार्केटमध्ये फेरफटका मारला. तिथं प्रसिद्ध स्विस आर्मी नाईफ आणि लक्झरी स्विस घड्याळं पाहायला मिळाली. स्विस आर्मी नाईफ्स हे मूळतः स्विस सैनिकांसाठी बनवण्यात आले होते. या एकाच नाईफमध्ये चाकू, कात्री, स्क्रूड्रायव्हर, ओपनर अशी अनेक साधने आहेत. हे नाईफ्स स्विस गुणवत्ता, टिकाऊपणा आणि अचूकतेचं प्रतीक आहे. यानंतर आम्ही पुढे गेलो लायन मॉन्युमेंट पाहायला. हा मॉन्युमेंट स्वित्झर्लंडच्या इतिहासातील एक अत्यंत भावनिक आणि महत्त्वाचा भाग आहे. हे जखमी सिंहाचे शिल्प सतराशे ब्याण्णवमध्ये फ्रेंच क्रांतीदरम्यान मारल्या गेलेल्या स्विस गार्डच्या स्मरणार्थ बांधण्यात आले. खडकात कोरलेला सिंह दुःख, शौर्य आणि निष्ठेचं प्रतीक मानला जातो. मार्क्स ट्वेनने याला जगातील सर्वात दुःखद आणि भावूक शिल्प असं म्हटलं आहे आणि खरंच ते या सिंहाला पाहिल्यावर जाणवतं सुद्धा.
दिवसाचा शेवट झाला चॅपेल ब्रिज येथे. हा लुसर्नमधील सर्वात जुना आणि प्रसिद्ध लाकडी पूल आहे. चौदाव्या शतकात बांधलेला हा पूल आतून सुंदर ऐतिहासिक पेंटिंगनी सजवला आहे, ज्यामध्ये स्विस इतिहास आणि धार्मिक कथा दाखवलेल्या आहेत. तर असा होता आमचा लुझर्नमधील हा एक दिवस. आता आम्ही पुढे निघालो आहोत एंगलबर्गला. याच्या पुढचा व्लॉग आणखी इंटरेस्टिंग असणार आहे. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.